नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, inspired award या वेबसाईटवर जाऊन आपल्या शाळेची नोंदणी कशी करायची, विद्यार्थ्याची माहिती कशी भरायची हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण शाळेशी संबंधित, शिक्षणाशी संबंधित जे काही तुम्हाला आवश्यक आहे त्या बाबींचे व्हिडिओ मी तुम्हाला देत असतो आणि हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. चला तर आजच्या व्हिडिओमधून पाहूया की inspired award या वेबसाईटवर आपण आपल्या शाळेची आणि विद्यार्थ्यांची नोंदणी कशी करायची आहे. यासाठी आपण जाऊया क्रोम ब्राउझरमध्ये आणि सर्चमध्ये आपण टाकायचं आहे inspired award. म्हणजे तुम्ही शब्द बघू शकता, inspired award असा शब्द टाकून सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पहिली जी वेबसाईट दिसते www.inspiredawards/dst-gov.in, या वेबसाईटच्या खाली जे inspired award ब्ल्यू कलरमध्ये आहे त्याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. इथं आपण इन्स्पायर्ड अवॉर्डच्या होम पेजवर आलेलो आहोत. आता हे सगळं काम ॲपद्वारे सुद्धा होतं, पण आपण हे वेबसाईटच्याद्वारे पाहत आहोत. ॲपद्वारे सुद्धा हे काम तुम्ही करू शकणार आहात. आता वेबसाईटवर गेल्यानंतर बघा इथं ऑथोराइज्ड लॉग इन असा हा जो एक टॅब आहे याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. त्यामध्ये लॉग इनचे जे काही विभाग आहेत ते सगळे ओपन झालेले आहेत. यामध्ये शेवटचे जे आहे स्कूल अथॉरिटी याच्यावर आपण क्लिक करणार आहोत, का आपण स्कूलमधून काम करणार आहोत. इथं गेल्यानंतर परत आपल्यासाठी एक विंडो ओपन झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही खाली बघू शकता, इथं log in to log in click here, for new registration click here, for resubmission click here. आता बघा, आपल्या जर शाळेचं रजिस्ट्रेशन आधीच सगळ्या शाळेंचं झालेलं आहे, कारण आपण दरवर्षी हे काम करत असतो, त्यामुळे आपण डायरेक्ट इथं लॉग इनवर क्लिक करायचं आहे. बघा इथं मी लॉग इन क्लिक हिअरवर क्लिक करतो. आपण लॉग इनसाठी इथं आलेलो आहोत. आता तुमचा जर पासवर्ड विसरला असेल तर तुम्ही फॉरगॉट पासवर्ड करू शकता. तो पासवर्ड तुमच्या ईमेल IDवर येतो आणि जर काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर कॉन्टॅक्ट्स डिटेल्समधून तुम्ही काय करू शकता, तुमच्या जिल्हा अथॉरिटीशी संपर्क साधून त्याच्या माहिती घेऊ शकता. आता इथं मी माझ्या शाळेचा युजरनेम पासवर्ड टाकलेला आहे. इथं जो हा कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा आता मी इथं एंटर करतोय. ठीक आहे, आता आपण लॉग इनवर क्लिक करणार आहोत. तर बघू शकता इथं शाळेचं माझ्या लॉग इन झालेलं आहे. इथं उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता शाळेची माझ्या माहिती, नाव वगैरे आलेलं आहे, कॉन्टॅक्ट डिटेल्स आलेले आहेत. तुम्ही इथं बघा एडिट प्रोफाईलवर जाऊन तुमच्या शाळेची प्रोफाईल एडिट करू शकता. जर एखादं मोबाईल नंबर वगैरे, इथं आता मोबाईल नंबर दिसत नाही तर मोबाईल नंबर वगैरे भरू शकता. आपण आता या शाळेच्या डॅशबोर्ड आहोत. आता इथं बघा नॉमिनेशनच्या खाली student nomination, view nomination students by the school या सगळे टॅब्स आहेत. तर आता आपण नवीन नॉमिनेशन करणार आहोत. त्यासाठी आपण बघा इथं student nomination या ठिकाणी क्लिक करणार आहोत. इथं गेल्यानंतर आपल्याला सुरुवातीला काही इन्स्ट्रक्शन येतात की इथं इन्स्ट्रक्शन, इथं या 5 सूचना आलेल्या आहेत इंग्रजीमध्ये. Each school can submit 5 ideas oblique innovation of students. म्हणजे एका शाळेने फक्त जास्तीत जास्त 5च आयडिया सबमिट करायच्या आहेत. म्हणजे तुम्ही जे प्रयोग करणार आहात, 5 जे मॉडेल सादर करणार ते फक्त 5च तुम्ही सादर करू शकता, 5पेक्षा जास्त नाही. पुढची सूचना आहे, Each students can submit one idea only. आणि एका विद्यार्थ्याच्या एकच आयडिया असली पाहिजे. म्हणजे जर 5 आयडिया तुम्ही सादर करणार असाल तर 5 विद्यार्थी तुम्हाला घ्यायला लागतील. एका विद्यार्थ्याला 2 किंवा 3 आयडिया, तुम्ही एकापेक्षा जास्त आयडिया त्याच्या नावाने सबमिट करू शकणार नाही आहेत. तिसरी सूचना आहे, Submission of same idea by multiple students of the same school will be automatically lead to rejection of all entries that school. समजा एकाच शाळेच्या आणि एकाच विद्यार्थ्याच्या एकसारख्या जर आयडियाज तुम्ही सबमिट केल्या तर त्या रिजेक्ट केल्या जातील असं तिथं सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही एक विद्यार्थी एक आयडिया या पद्धतीने 5 अपलोड करू शकता, सबमिट करू शकता. पण कदाचित आपण एखादीच केली तरी भरपूर आहे असं माझं म्हणणं आहे. ठीक आहे, मोठी शाळा असेल तर 2-3 करू शकता. त्यानंतर बघा, Please ensure that the student has their own bank account. तुम्हाला इथं खात्री एक अशी असली पाहिजे, ज्या विद्यार्थ्याचं तुम्ही इथं नॉमिनेशन भरणार आहात त्या विद्यार्थ्याचं स्वतःच्या नावाचं बँक अकाउंट असणं गरजेचं आहे. पालकांचं नसावं किंवा वडिलांचं, आईचं नसावं, त्याचं स्वतःच्या नावाचं बँक अकाउंट असणं गरजेचं आहे. त्याच विद्यार्थ्याची तुम्ही इथं नोंदणी करू शकता. पाचवी आणि शेवटची सूचना आहे, Did you conducted idea to competition in your school while selecting the. आता इथं काय म्हटलेलं आहे की तुम्ही तुमच्या शाळा स्तरावर हे सगळं केलेलं असलं पाहिजे. If not, to know about organization and idea organization. तुम्हाला जर हे शाळा स्तरावर करायचं असेल तर आणि किंवा हे कशा पद्धतीने करायचं असेल तर हे बघा, इथं तुम्ही हे क्लिक here idea competition इथं जाऊन तुम्ही ही PDF download करू शकता आणि तुम्ही ते कशा पद्धतीने करायचे माहिती घेऊ शकता, पण याची काय आवश्यकता नाही. आता इथं यस नो म्हटलेलं आहे, तर यसवर क्लिक आहे ते तसंच ठेवतो. आता खाली विचारलेलं आहे, How many students participates in the idea competition? तुमच्या शाळेतले किती विद्यार्थी भाग घेणार आहेत या चौकोनात तुम्हाला टाकायचं. तर मी माझ्या शाळेतला केवळ एक विद्यार्थी भरणार आहे, त्यामुळे इथे मी एक टाकलेला आहे आणि सेव्ह अँड नेक्स्टवर मी आता क्लिक करणार आहे. ठीक आहे, सेव्ह अँड नेक्स्टवर मी क्लिक केलं. आता परत एकदा सूचनांचं पान आपल्यासमोर आलेलं आहे, जनरल इन्स्ट्रक्शन्स. या सूचना फॉर्म भरण्यासाठीच्या आहेत. बघा, पहिल्या सूचनेमध्ये 2 टीक आहेत, त्या टीक लागलेल्याच आहेत. या टीक लागणं आवश्यक आहे, त्यामुळं त्या लावलेल्या आहेत. पहिल्या सूचनेमध्ये काय आहे बघा की तुम्हाला 2 डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत. पहिलं विद्यार्थ्याचा स्कॅनेड फोटोग्राफ, म्हणजे विद्यार्थ्याचा फोटोग्राफ तुम्ही स्कॅन केलेला असला पाहिजे अपलोड करण्यासाठी, आणि दुसरं Idea oblique innovation document म्हणजे तुम्ही जे प्रयोग सादर करणार आहात, जे मॉडेल सादर करणार आहात, त्याचं एक लिखित डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं किंवा त्याचा एक फोटो तुमच्याकडे स्कॅनर असला पाहिजे. आता ह्या दोन्हीसाठी काय सांगितलं आहे बघा. पहिला फोटोग्राफसाठी काय सांगितलेलं आहे, जो फोटो विद्यार्थ्याचा तुम्ही अपलोड करणार आहे तो पासपोर्ट साईज असलेला आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा फोटो स्कॅन करणार आहात तेव्हा तो त्याच्या बाजूने कोणताही स्पेस असता कामा नये. म्हणजे आपण फोटो घेतो कॅमेऱ्यातून वगैरे तेव्हा त्याच्या बाजूने सुद्धा बऱ्याचसाच फोटोमध्ये भाग आलेला असतो, तेव्हा तो तसा असता कामा नये, केवळ फोटोच बरोबर क्रॉप केलेला असला पाहिजे. आणि फोटोची साईज ही 2 MB पर्यंत असावी, त्याच्यापेक्षा जास्त नको. आणि image should be properly cropped, म्हणजेच इमेज व्यवस्थित क्रॉप केलेली असावी, फोटोच्या व्यतिरिक्तचा जो भाग आहे तो नसावा फोटोमध्ये. आता डॉक्युमेंटबाबत काही दोन इन्स्ट्रक्शन आहेत. File should be in PDF किंवा JPG फॉर्मॅटमध्ये असावी फाईल ती जी तुम्ही अपलोड करणार प्रयोगाची ती, आणि फाईल साईजसुद्धा 2 MB पर्यंतच असावी. ठीक आहे. आणि जे काही इथे फॉर्म भरत असताना स्टार केलेल्या ज्या गोष्टी असणार आहेत त्या तुम्ही भरणं आवश्यक आहे. या सूचना वाचल्यामुळे इथं आपल्याला या चौकोनात क्लिक करायचं आहे आणि मग कंटिन्यूवर आपल्याला क्लिक करायचं. आता आपण पुढच्या पेजवर आलेलो आहोत. इथं बघा ॲड स्टुडंट, ॲड स्टुडंट असं आहे. तर आता पहिल्या ॲड स्टुडंटवर मी क्लिक करतो. आता इथं बघा खाली science lab in the school असं म्हटलेलं आहे. तुम्ही असेल तर यस म्हणा, नसेल तर नो म्हणा, तिथे काही प्रॉब्लेम येत नाही. तिथं मी ॲड स्टुडंटवर क्लिक करतो. ॲड स्टुडंटवर क्लिक केल्यानंतर आता इथं विद्यार्थ्याचं नाव, त्यानंतर विद्यार्थ्याच्या वडिलाचं नाव. आता ही विद्यार्थ्याचं नाव जे आहे ते bank passbook, as per bank passbook भरायचं आहे. बघा जसं बँक पासबुकवर आहे तसंच भरायचं, त्यात कोणताही बदल करायचा नाही. विद्यार्थ्याच्या वडिलाचं नाव, विद्यार्थ्याच्या आईचं नाव, विद्यार्थ्याचं जेंडर, विद्यार्थ्याची जन्मतारीख, विद्यार्थ्याचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. विद्यार्थ्याचं किंवा पालकांचा कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी, शक्यतो पालकांचाच असतो म्हणा. विद्यार्थी हँडिकॅप्ट आहे का, येस किंवा नो करायचं आहे. इथं नोवर क्लिक आहे, येस असेल तर येसवर घेऊ शकता. ईमेल ॲड्रेस if any, आता ईमेल ॲड्रेससाठी स्टार नाही आहे त्यामुळं लिहिलात तरी चालेल, नाही लिहिलात तरी चालेल. क्लासमध्ये इथून तुम्ही त्याचं इयत्ता निवडायची आहे, जी की सहावीच्या पुढंच असते, सहावी ते दहावी, त्यामुळं तुम्ही सहावीच्या खालील विद्यार्थी भरू शकत नाही. कॅटेगरी इथून तुम्ही त्याची निवडायची आहे. आयडिया इनोव्हेशन टायटल, तुमच्या त्या प्रयोगाचं एक टायटल जे तुम्ही काय दिलेलं आहे, काही देऊ शकता तुम्ही, ज्या प्रयोगाचं तुम्ही टायटल लिहून ते इथं लिहायचं आहे. त्यानंतर brief write up to the idea innovation not, आता तुम्हाला तुमच्या या प्रयोगाबद्दल इथं थोडे शब्द लिहायचे आहेत किंवा माहिती लिहायची आहे.
आता ते लिहित असताना त्यामध्ये तुम्ही पूर्णविराम, स्टार किंवा डबल इन्व्हर्टेड कॉमा असलं काही टाकायचं नाही. इथं खाली लाल रेषेत लिहिलं आहे, पण हे आवश्यक आहे बरं का, याला लाल स्टार आहे. नेम पण आवश्यक आहे आणि थोडी माहिती पण हवं. आता तुम्ही म्हणा ही माहिती कुठली लिहायची, जर तर तुम्ही जे डॉक्युमेंट तयार केलेलं आहे अपलोड करण्यासाठी त्यातलंच बघून इथं थोडं तुम्ही लिहिलं तरी चालतं. त्यानंतर मॉनिटर गाईड टीचर नेम, तुमच्या या प्रयोगासाठी ज्या विद्यार्थ्याला तुम्ही गायडन्स करणारे जे शिक्षक आहेत, शक्यतो विज्ञान शिक्षक, त्यांचं इथं नाव येईल. त्यानंतर नेम ऑफ बँक, इथून बँकेचं नाव तुम्ही सिलेक्ट करायचं आहे, सर्व बँका इथं आहेत. त्यानंतर name and address of bank, त्या बँकेचा ॲड्रेस मात्र तुम्ही त्याच्या पासबुकावरून लिहायचा आहे, तो ऑटोमॅटिक येणार नाही आहे. अकाउंट नंबर बँक पासबुकवरचा, रिपीट अकाउंट नंबर, परत एकदा अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट होल्डर नेम, अर्थातच विद्यार्थ्याचं नाव मात्र ऑटोमॅटिक येणार आहे आणि ते विद्यार्थ्याचंच असणं आवश्यक आहे. IFSC code आणि रिपीट IFSC code आपल्या त्या बँकेचं. एवढी माहिती एका विद्यार्थ्याची भरायची आहे आणि मग सबमिटवर क्लिक केल्यानंतर पुढच्या पेजवर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायची विंडो येणार आहे, फोटो आणि त्या प्रयोगाचा PDF. तर आता ही सगळी माहिती मी तुम्हाला फक्त काय काय भरायची दाखवली, इथं प्रत्यक्ष भरून मी तुम्हाला ती दाखवणार नाही आहे. डायरेक्ट तुम्हाला पुढच्या पेजवर पुढची माहिती, आता ही माहिती मी व्हिडिओ पॉज करून भरणार आहे, नंतर डायरेक्ट सबमिटवर क्लिक करून पुढच्या पेजवर तुम्हाला घेऊन जाणार आहे, जेणेकरून माहिती ओपन होऊन यूट्यूब संहितेचा भंग होता कामा नये. चला तर आपण ही माहिती भरेपर्यंत व्हिडिओ थोडासा पॉज करूया. तर मित्रांनो बघू शकता, माहिती भरून सेव्ह सबमिट केल्यानंतर आपण आता दुसऱ्या पेजवर आलेलो आहोत, जिथं आपल्याला आता ते फोटो आणि ते आपण लिहिलेलं जो प्रयोगाचं जे एक पेज आहे ते अपलोड करायचं आहे, प्रयोगाचं इनवॉइस. तर आता पहिल्यांदा फोटो अपलोड करायचा आहे, तर फोटो अपलोड करण्यासाठी चूज फाईलवर आपण क्लिक करणार आहोत. चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्ही एक फोल्डर तयार करून त्याच्यामध्ये ते फोटो ठेवला असेल तर तो फोटो तुम्हाला काय करायचा आहे, पहिल्यांदा घ्यायचा आहे. तर इथं आता फोटोचं नाव आपल्याला क्लिअर दिसत नाही, एकच मिनिट जरासं मी हे लार्ज आयकॉन करतो. ठीक आहे, तर आता हा फोटो मी निवडतो आणि ओपन करतो. तर हा फोटो 2 MBच्या आत असेल तर इथं तो त्याचं नाव आलेलं आहे. आता अपलोड फोटोवर आपण क्लिक करणार आहोत. अपलोड फोटोवर क्लिक केल्यानंतर बघा इनव्हॅलिड JPEG file असं म्हणतं आहे. तर परत एकदा मी तो फोटो निवडतो. फोटो कधीकधी आपला एकदम लहान झाला तरी तो फोटो घेतला जात नाही. अपलोड फोटोवर क्लिक करतो तर इनव्हॅलिडच येत आहे. ठीक आहे, आता मी ते पत्र अपलोड होते का बघा, त्याआधी आपल्याला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. तर आपली लँग्वेज मराठी आहे त्यामुळे मी मराठी घेतली. आता फाईल अपलोड करायची आहे त्या प्रयोगाची, तर फाईलवर मी अपलोड फाईलवर क्लिक केलं, फाईलचा फोटोवर क्लिक केलं, ओपन करतो आणि अपलोड सिनोपसिसवर क्लिक करतो. आता ही फाईल कदाचित इथं सिनोपसिस अपलोडेड सक्सेसफुली. ठीक आहे. आता बघा, फाईल तर अपलोड झालेली इथं दिसते, पण फोटो अपलोड होत नाही, कारण फोटो मला वाटतं जास्तच त्याची साईज कमी झालेली आहे. तर जराशी त्याची मी साईज वाढवून हा फोटो बसवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी व्हिडिओ थोडा पॉज करतो. ठीक आहे. आता अपलोड फोटोवर आपण परत एकदा चूज फाईलवर क्लिक करूया, फोटो निवडूया, ओपन करूया आणि अपलोड फोटोवर क्लिक करूया. तर आता फोटो आलेला आहे, कारण मगाशी त्याची साईज अगदीच खूप कमी होती. तर विद्यार्थ्याचा फोटो, लँग्वेज आणि परत इथं फाईल निवडून तो फाईलसुद्धा अपलोड केलेला आहे. आता अपलोड इनोव्हेशन आयडिया आणि फोटो, म्हणजे त्याचा परत एकदा आपण त्या फाईलचाच इथं फोटो अपलोड करूया. तर इथं परत एकदा मी ती फाईल निवडतो, ओपन करतो, फाईल आलेले, अपलोड आयडिया इनोव्हेशनवर मी क्लिक करतो. तर तीसुद्धा फाईल इथं अपलोड सक्सेसफुली झालेली आहे. दोन्ही ठिकाणी मी तीच फाईल अपलोड केलेली आहे, सिनोपसिसमध्ये पण आणि आयडिया इनोव्हेशनमध्ये पण. तर या पद्धतीने हे झालेलं आहे. परत आता अजून काही खाली आपल्याला करायचं आहे. बघा, अपलोड व्हिडिओ, ऑडिओ, इनोव्हेशन्स, तर काही गरज नाही त्याची. अपलोड व्हिडिओ, तर व्हिडिओची सुद्धा काही गरज नाही, कारण त्याला स्टार मार्क काही नाही आहे. तर पहिले दोनच आपण क्लिक भरलेले आहेत आणि आता सेव्हवर मी क्लिक करतो. ठीक आहे. तर इथं बघा, आता तुम्ही बघू शकता ग्रीन कलरमध्ये विद्यार्थी आपली सेव्ह झालेली तुम्हाला दिसते. या विद्यार्थ्याची माहिती अजूनही तुम्ही एडिट करू शकता, काही जन्मतारीख किंवा काही गोष्टीमध्ये अपलोडेड गोष्टीसुद्धा तुम्ही एडिट करू शकता आणि हे सगळं डिलीटसुद्धा करू शकता. बघा, आता हे भरून झाल्यानंतर आपल्याला आता अजून विद्यार्थी भरायचे नाही, तर सेव्ह अँड कंटिन्यूवर आपण क्लिक करूया. आणि आता you have nominated only one student, you can nominate four more students, म्हणजे अजून तुम्ही 4 भरू शकता असं ते सांगते, पण आपल्याला भरायचं नाही, तर आपण इथं ओके करूया. ओके केल्यानंतर हे बघा, आपलं हे आता क्लिअर झालेलं आहे. ठीक आहे. आता इथं ऑथोराइज्ड पर्सनचं काय करायचं आहे, आपल्याला माहिती भरायची आहे. तर इथं ऑथोराइज्ड पर्सन म्हणून आपल्याला काय करायचं बघा, शिक्षकांचं नाव भरायचं. तर इथं आता ते विज्ञान शिक्षक जे की याला आता गायडन्स करणार आहेत त्या विद्यार्थिनीला, त्यांचं नाव आपण इथं भरायचं आहे. इथं आता लिहितो मी सब टीचर. त्यानंतर इथं आता त्यांचा मी फोन नंबर टाकणार आहे, जो की थोडासा मी हाईड करणार आहे फोन नंबर. ओके. आणि आता इथं आय हिअर बायच्या छोट्या चौकोनात क्लिक करतो आणि सेव्हवर क्लिक करतो, ओके म्हणायचं आहे. आणि आता इथं ॲप्लिकेशन फॉरवर्ड ॲप्लिकेशनवर मी क्लिक करतो. परत एकदा आपल्याला शुअर विचारेल आणि आपला ॲप्लिकेशन काय झालेलं आहे, फॉरवर्ड झालेलं आहे. Thank you, your application has been successfully forward to district authority for approval and your application code for future references. आता हा ॲप्लिकेशन कोड आलेला आहे, हा फ्युचर रेफरन्ससाठी आपण ॲप्लिकेशन कोड काय करू शकतो, आपला हा सेव्ह ठेवू शकतो.